नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवशाहीर संतोष साळुंके. आज नांदेडहून शेगावकडे प्रवास करत असताना डोणगाव या ठिकाणी, डोणगाव अर्बन बँक या ठिकाणी येण्याचा योग आला. श्री ऋषांकजी चव्हाण यांच्या संकल्पनेतून, यांच्या अथक प्रयत्नातून साकार झालेली ही बँक इथल्या शेतकऱ्यांचं जगणं आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं एक खूप मोठं काम करते आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये श्री रविकांतजी तुपकर यांच्यासारखे एक उमदं नेतृत्व इथल्या प्रत्येक शेतकऱ्यामध्ये एक नवी चेतना निर्माण करण्याचं काम करत असताना इथले जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणारे श्री ज्ञानेश्वर ठाले पाटील, त्याचबरोबर मेहकर तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री देवाभाऊ चव्हाण यांचीही या ठिकाणी भेट झाली. माझ्यासारख्या कलावंताचा या बँकेमध्ये या ठिकाणी त्यांनी सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. आणि ही बँक ज्या पद्धतीनं काम करते आहे, खरोखरच येणाऱ्या काळामध्ये केवळ बुलढाणा जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये या बँकेच्या शाखा दिसतील आणि या शेतकऱ्याचं इथल्या शेतकऱ्याचं जगणं समृद्ध करण्यासाठी एक मोलाचा वाटा ही बँक उचलेल. यासाठी श्री गजानन महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.